नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला माहिती असेल, आपलं भारत सरकार इतर देशांप्रमाणे नवीन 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 काही बदल घेण्यात नेहमीच प्रयत्नशील असतं. असंच काहीसा बदल आपल्या पॅन कार्डविषयी असणार आहे. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे पॅन कार्डविषयीचा. तर पॅन कार्डविषयी आपल्या हे डॉक्युमेंट जे आपल्या अत्यंत उपयोगाचं PAN card असतं, डॉक्युमेंट असतं, त्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये नेमकं काय बदल झाला आहे किंवा आपल्याकडे जे PAN card आहे ते बंद होणार आहे का, आणि जी भारत सरकारने आता 2.0ची मंजुरी दिली आहे नवीन पॅन कार्डसाठी, ती मंजुरी कसली आहे, त्या पॅन कार्डमध्ये नेमकं काय असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे नेमका आपलं नवीन PAN card जे आहे ते कसं असणार आहे, त्यामध्ये नेमकं काय बदल झाला आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच हे कळून जाईल. तर सुरू करा आजच्या व्हिडिओला. तर PAN card धारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. लवकरच आपलं PAN card बंद होणार आहे, त्याऐवजी नवीन PAN card काढावं लागणार आहे. पण हे सर्व PAN card बाबत नसून काही ठराविक लोकांसाठीच PAN card बदलावं लागणार आहे. याबद्दलचा अध्यादेश भारत सरकारने काढलेला आहे. यात नेमकी काय आहे ते आपण माहिती जाणून घेऊया. तर भारत सरकारने पॅन 2.0च्या नवीन आवृत्तीला आता काही दिवसापूर्वीच मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे देशातील सुमारे जवळपास 78 कोटी लोकांना त्याचा आपले PAN card हे बदलावे लागणार आहे. त्याचा मुख्य उद्देश हा करदात्याच्या काही गोष्टी सुलभ होणे हा आहे. तर सरकारच्या मंजुरीनंतर त्यांचा पॅन क्रमांक हे बदलणार का, हा मोठा प्रश्न पॅन धारकांमध्ये आहे. तर या सर्वांचे प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर आपले केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबद्दल माहिती दिली आहे की नवीन पॅन कार्डची नवीन आवृत्ती हे नवीन फीचरचे सुसज्ज असणार आहे. त्यामुळे तुमचा पॅन क्रमांक तोच राहणार आहे जो जुना आहे तो. या कार्डवर फक्त एक QR code add होणार आहे, त्यामुळे तुमची सर्व माहिती असणार आहे. त्याचा वापर आपण आयकर भरणे किंवा कंपनी रजिस्टर करणे किंवा बँक खाते उघडणे हे अत्यंत सोपं आणि सुलभ होणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर सरकारची मंजुरी या सर्व गोष्टींना नक्कीच आहे. तर एक प्रश्न लोकांच्या मनात नक्कीच असणार आहे की आता नवीन कार्ड जे बनणार आहे ते कुठे बनणार आहे समजा, तर त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणतात की पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी सामान्य माणसाला काही करण्याची गरज नाही आहे. यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करण्याची गरज नाही आहे किंवा कोणते शुल्क आकारले जाणार नाही. या बाबतीत देशातील 78 कोटी लोकांना PAN card जारी करण्यात आले आहे. त्यांना विभागाकडून नवीन कार्ड हे तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवर नक्कीच पाठवले जाईल. तर हा तर प्रश्न आहेच आहे. आणि नवीन प्रश्न असा आहे की म्हणजे आता नवीन कार्ड जे येईल त्यानंतर आपलं जुनं कार्ड हे बंद होऊन जाईल का? तर PAN card upgrade करण्याच्या प्रक्रियेत क्रमांक बदलले जाणार नाहीत हे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. प्रत्येकाचा पॅन क्रमांक सारखाच असणार आहे आणि जोपर्यंत नवीन कार्ड तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुम्ही सर्व कामे आपल्या जुन्या पॅन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला करता येतील. नवीन पॅन कार्डसाठी कुठेही अर्ज करण्याची गरज नाही आहे आणि त्यासाठी कोणताही पैसे खर्च करण्यासुद्धा गरज नाही आहे. सरकारकडून नवीन PAN card थेट तुमच्या पत्त्यावर हे पाठवण्याची सोयही करण्यात आलेली आहे.
तर आपलं नवीन PAN card हे कसं असणार आहे त्याबद्दल आपण बघूया. तर PAN कार्डचे तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केले जाईल, जेणेकरून त्याचा वापर करणे हे सोपे होईल. दुसरी गोष्ट म्हणजे सर्व प्रकारच्या व्यवसायांची ओळख आणि नोंदणी सुलभ करण्यासाठी विशेष वैशिष्ट्य समाविष्ट केले जातील. तिसरी गोष्ट म्हणजे पॅन संबंधित सर्व सेवांसाठी एकात्मिक व्यासपीठ तयार केले जाईल, जे वापरकर्त्यांना अनुभव सुधरेल. तर चौथी गोष्ट आहे, वापरकर्त्यांचा डेटा सुरक्षित करण्यास ठेवण्यासाठी नवीन पॅन कार्डचा सुरक्षा वैशिष्ट्ये देखील स्थापित केले जातील, जेणेकरून फसवणुकीसारख्या घटनांपासून नियंत्रण ठेवता येईल. तर ह्या काहीशा ठळक गोष्टी आपल्या नवीन PAN card बाबतीत असणार आहे. नवीन पॅन कार्डचा 2.0चं जे नवीन व्हर्जन येणार आहे त्याच्या बाबतीमध्ये असणार आहे. तर नवीन PAN card आता या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपल्याला काही करायची गरज नाही किंवा पैसे खर्च करायची गरज नाही किंवा कुठं अर्ज करण्याची गरज नाही आहे. आता बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की बाबा नवीन PAN card जे येणार आहे ते कसलं येणार आहे आणि त्यासाठी काय काय प्रोसेस आहे. तर तुम्हाला या सर्वांचे प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळाले असतील. तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला नवीन PAN card तुमच्या घरपोच तुमच्या ॲड्रेसवर येत नाही, जो तुमचा ॲड्रेस तुम्ही समजा PAN card काढताना दिला असेल, तोपर्यंत तुम्हाला काही करायची गरज नाही. आणि तोपर्यंत तुम्ही तुमचं जर काम अडत असेल तर तुम्ही तुमचं जुनं PAN card हे यूज करू शकता. फक्त जेव्हा नवीन PAN card येईल तेव्हा तुम्हाला जुनं बंद करून हे नवीन कायम म्हणजे कंटिन्युअसली वापरता येईल. फक्त हेच एक मोठं यामध्ये आहे. तर चला, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे यामध्ये मिळाले असतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.